Tesla आणि स्पेसएक्सचे प्रमुख इलॉन मस्क पुन्हा एकदा चर्चेत आलेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध असलेल्या वॉल स्ट्रीट जर्नल आणि न्यूयॉर्क टाइम्स या दोन मोठ्या वृत्तसंस्थांनी इलॉन मस्क यांच्यावर गंभीर आरोप केलेत. या वृत्तांनुसार मस्क यांनी LSD, ketamine आणि एक्सिस सारख्या ड्रग्जचा वापर केल्याचा दावा करण्यात आलाय. शिवाय इलॉन मस्क यांची अस्थिर आणि विचित्र वागणूक ही त्यांच्या ड्रग्जशी संबंधित असू शकते. यामुळे Tesla आणि स्पेसएक्स या दोन महत्त्वाच्या कंपन्यांमधील बोर्ड सदस्य, गुंतवणूकदार तसेच कर्मचारी यांच्यात चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे मस्क यांचं वर्तन आणि संभाव्य ड्रग्जचा वापर हा आता केवळ कॉर्पोरेट मर्यादेपुरता न राहता सरकारच्या तपासाचाही विषय ठरलाय. या आरोपांवर इलॉन मस्क यांनी त्वरित प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी एका ट्विटद्वारे या वृत्तसंस्थांवर जोरदार टीका करत आपली बाजू मांडली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी असं म्हटलंय की WSJ आणि न्यूयॉर्क टाइम्सचे बनावट पत्रकार माझ्याबद्दल निर्लज्जपणे खोटं बोललेत. मी स्वतः ड्रग टेस्ट करून घेतली आहे आणि माझे रिपोर्ट्स पूर्णपणे स्पष्ट आहेत. आता त्या पत्रकारांनीही पारदर्शकता दाखवावी आणि स्वतःच्या रिपोर्ट्स सादर कराव्यात. ते नक्की अपयशी ठरतील. इलॉन मस्क यांची ही प्रतिक्रिया सोशल मीडियावर चांगलीच चर्चेत आली आहे. मात्र कंपनी बोर्ड्स यावर कसा प्रतिसाद देतात याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय.